अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. सावंतवाडी येथील वरेनियम क्लाउड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला I S O मानांकन प्राप्त झालंय. असं मानांकन मिळवणारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ही पहिली I T company ठरली आहे. सावंतवाडी येथील वरेनियम क्लाउड लिमिटेड या कंपनीचं गेली चार वर्ष काम सुरू आहे. या कंपनीच्या माध्यमातून अनेक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. तसेच सिंधुदुर्ग सारख्या ग्रामीण भागात या कंपनीनं आपलं I T क्षेत्रातील नेटवर्क उभं केलंय. या I T नेटवर्कच्या माध्यमातून अनेक उपक्रम सिंधुदुर्गात राबवले जात आहेत. या कामाचा गौरव म्हणून I S O नऊ शून्य शून्य एक, I S O सत्तावीस शून्य शून्य एक मानांकन प्राप्त झालंय. कोकणातील एखाद्या I T क्षेत्रातील कंपनीला I S O सत्तावीस शून्य शून्य एक हे मानांकन मिळालेली वरेनियम ही पहिली कंपनी ठरली आहे. यात एडमिशन, हायड्रा, टीयूजी डिजिटल या ब्रँडसाठी वरेनियम क्लाउड लिमिटेड याला प्रतिष्ठित I S O सत्तावीस शून्य शून्य एक दोन हजार बावीस आणि I S O नऊ शून्य शून्य एक दोन हजार पंधरा प्रमाणपत्र प्राप्त झाली असल्याची माहिती मिळते. I S O सत्तावीस शून्य शून्य एक हे माहिती सुरक्षा व्यवस्थापन प्रणाली क्षेत्रातील जगातील सर्वात प्रसिद्ध मानांकन आहे. I S O सत्तावीस शून्य शून्य एक या अनुरूपतेचा अर्थ असा आहे की एखाद्या संस्थेनं किंवा व्यवसायानं कंपनीच्या मालकीच्या किंवा हाताळलेल्या डेटाच्या सुरक्षेशी संबंधित जोखीम व्यवस्थापित करण्यासाठी एक प्रणाली स्थापित केली आहे आणि ही प्रणाली आंतरराष्ट्रीय मानांकामध्ये समाविष्ट केलेल्या सर्व सर्वोत्तम पद्धती आणि तत्वांचा आदर आहे. I S O नऊ शून्य शून्य एक हे गुणवत्ता व्यवस्थापनासाठी जागतिक स्तरावर मानांकन प्राप्त मानक आहे. I S O नऊ शून्य शून्य एक ही अंमलबजावणी करणं म्हणजे निर्दोष उत्पादनं किंवा सेवा वेळोवेळी वितरित करण्यासाठी कंपनीनं प्रभावी प्रक्रिया आणि प्रशिक्षित कर्मचारी नेमले. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.